नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. मी आपल्या सगळ्यांसाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील कथा घेऊन आलेली आहे. आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण शेअर करा, पण आपण व्हिडिओ शेअर केल्यावर किंवा ह्या संतांच्या ज्या गोष्टी आहेत, जसं आपण मागील कथेमध्ये ऐकलं होतं की चांगदेवाचं गर्व कसं काय ज्ञानदेवाने हरण केलं आणि त्याला गुरु उपदेश कसं काय मिळाला, अशा प्रेरणादायी गोष्टी जर आपण आपल्या मुलांना त्यांच्याबद्दल माहिती सांगितली, ह्या व्हिडिओ त्यांना जर ऐकवले तर त्यांच्या ज्ञानामध्ये भर होईल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना पुढे कसं काय जायचं आहे, कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि कसं काय आपण ह्यांचं जीवन अनुसरून आपल्या जीवनामध्ये चांगले सकारात्मक बदल आणू शकतो, हे आपल्याला ह्या संतांच्या गोष्टीमधून नक्कीच कळतं. तर आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. कमेंटद्वारामध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हे लिहायला विसरू नका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अध्याय तेवीस, चोखामेळा, कबीर आणि जीवा तत्वा यांच्या कथा. चोखामेळा नावाचा एक विष्णू भक्त पंढरपुरास कुटुंबासह राहत असे. तो अत्यंज होता. पंढरपूर क्षेत्राला प्रदक्षिणा घालावी व महाद्वारात पांडुरंगापुढे लोटांगण घालावे, मग विठ्ठल विठ्ठल म्हणत बाहेरच वस्त बसावे असा त्याचा नित्यनियम असे. त्याला मंदिरात प्रवेश नसे. काही लोक त्याला म्हणत, अरे चोख्या, विठ्ठलाची जर तुझ्यावर कृपा असती तर तो तुला आत घेऊन गेला नसता का? तो आत व तू बाहेर, कधी भेटसुद्धा होणे नाही. तो म्हणे, सूर्य दूर असला तरी कमळ फुलवितो तसा पांडुरंग दुरूनच मजवर कृपा करतो. चोखा असे बोलत असे, पण मनात खिन्न होत असे. घरी जाऊन झोपताना सुद्धा तो विठ्ठलाच्या भेटीची तळमळे. एक दिवस पांडुरंग स्वतः त्याच्या घरी आले. त्याने आपल्या भक्ताला उठविले. त्याला तो मंदिराच्या गाभाऱ्यात घेऊन गेला. तेथे तो पांडुरंगाबरोबर बोलत असताना पुजाऱ्याने ऐकले आणि इतरांना बोलवून प्रत्यक्ष पाहिले. कुलुपे असून तू आत कसा आलास? विठोबाला तू बाटविलेस, असे सर्व लोक म्हणू लागले. तो म्हणाला, मला विठ्ठलाने माझ्या घरी येऊन बोलवून आणले. मी तुमचे लेकरू आहे. गंगेत कोणीही स्नान केले तरी ती दूषित होते का? पृथ्वीवर सर्व लोक चालतात तरी ती अपित्र अपवित्र होते का? वारा सर्वांना स्पर्श करतो, तो दूषित होतो का? विठ्ठलाला साऱ्या जाती सारख्याच, तेथे भेद नाही. तुम्ही विठोबा वाटलात असे कसे म्हणता?
पुजारी चिडले. ते म्हणाले, हलक्या जातीचा तू आम्हाला ज्ञान सांगतोस? तू चंद्रभागेच्या पलीकडेच राहायला जा. इकडे राहिलास तर विठोबा पुन्हा तुला घेऊन येईल. त्याने पुष्कळ गयावया केला, पण त्यांनी ऐकले नाही. त्याला चंद्रभागेच्या पलीकडे राहायला लावले. तेथे त्याने पांडुरंगाचे दर्शन करता येत नाही म्हणून दीपमाळ बांधली. तो आपल्या या नव्या जागेत बसून निरंतर विठोबाचे स्मरण करीत असे. एकदा का तो एका निंबाच्या झाडाखाली बसला असता विठ्ठल तेथे येऊन त्याचे भजन प्रेमाने ऐकू लागले. तो चोखामेळाबरोबर जेवायलाही बसला. तो तेथे देवळातला पुजारी अकस्मात आला. तो दुरूनच पाहत होता. चोखोबाची पत्नी विठोबाला दही वाढीत होती. ते अचानक उसळले व विठोबाच्या पितांबरावर पडले. तेवढ्यात एक कावळा निंबोळ्या चाखून खाली टाकू लागला. चोखा आपल्या पत्नीला रागवला आणि कावळ्यावरही ओरडला. हा सगळा प्रकार पाहून पुजारी चिडला व पुढे धावून आला. त्याने चोखोबाच्या गालावर जोराची थप्पड लागवली. मग तावातावाने चोखोबाला उलटसुलट बोलला. स्नान करून मग तो देवळात गेला आणि पाहतो तो काय, विठोबा तेथे उभाच. त्या पितांबरावरही दही सांडलेले आणि पाषाणाला गाल सुजून वर आला होता. दोन्ही डोळेही सुजले होते. तेव्हा मात्र पुजारी गडबडला. तो धावतच चोखोबाच्या घरी गेला व त्याच्या पाया पडून त्याने त्याची क्षमा मागितली. सर्व हकीकत त्याला सांगून तो त्याला देवळात घेऊन आला. चोखोबाने पांडुरंगाच्या मूर्तीला मिठी मारली. त्याच्या गालावरून त्या प्रेमळ भक्ताने आपला हात फिरविला. तेव्हा तत्काळ देवाच्या गालावरील सूज जाऊन मूर्ती जशीच्या तशी दिसू लागली. तेव्हापासून चोखोबाला मंदिरात येण्यास कोणीच अडविनेसे झाले. एकदा विठ्ठल रुक्मिणीला म्हणाले, मला आज फार श्रम झाले आहे. तू आज माझे अंग रगडून दे. रुक्मिणी म्हणाली, का हो, आज कुठल्या भक्ताच्या घरची कामे करायला गेला होतात? विठ्ठल म्हणाला, आज नामदेवाकडे अचानक कितीतरी पाहुणे आले होते. जनीची फारच धांदल झाली. तिच्या कामात मी तिला मदत केली. तेव्हा रुक्मिणी प्रेमाने श्रीहरीचे मुख न्याहाळून त्याचे पाय चोरून देऊ लागले. एकदा नामदेव कीर्तन करीत होता. त्यावेळी टाळ घेऊन त्याच्या मागे उभे राहायला कोणीच नव्हते. म्हणून विठोबा स्वतः टाळ घेऊन कीर्तनात नाचू लागला. तो इतका बेभान झाला की त्याला वस्त्राची सुद्धा शुद्ध राहिली नाही. ज्ञानदेवाने विठ्ठलाला म्हटले, देवा, आपले वस्त्र सांभाळावे. तेव्हा ज्ञानदेवाला विठ्ठल म्हणाला, माझ्या ठाई मान अपमान नाही.
मला मितूपणा नाही, मला लज्जा नाही, मला देहाचे भान नाही. मी नामदेवाचे प्रेम जसे आहे तसाच आहे. असे बोलणे होत आहे तोच तेथे कबीर आले. तेव्हा सर्व वैष्णवांनी त्यांची अत्यंत प्रेमाने भेट घेतली. रुक्मिणीने सर्वांना ओवाळले. पांडुरंग म्हणाले, आज कीर्तनाला फारच रंग आला. ज्ञानदेव म्हणाला, न येईल तरच नवल. सूर्याने स्वतः दिवा धरल्यावर प्रकाश का पडणार नाही? त्याचे बोलणे ऐकून विठ्ठल हसू लागले. नंतर सर्वांनी प्रसाद भक्षण केला व विठ्ठल परत राऊळात गेले. पंढरपुराहून कबीर दक्षिणेकडील तीर्थे पाहायला गेले. रामेश्वरापर्यंत त्याला जायचे होते. वाटेत एका नगरात त्याने मुक्काम केला. रात्री कीर्तन केले. कीर्तनास बरीच गर्दी होती. त्यात जीवा आणि तत्वा या नावाचे दोन कुटुंबवत्सल ब्राह्मण होते. त्यांना कबीराकडून परमार्थ उपदेश घ्यावासा वाटला. ते त्याच्याकडे आले व त्यांचा शुद्ध भाव पाहून कबीराने त्यांना अनुग्रह दिला. नंतर दक्षिणेकडील तीर्थयात्रा करून कबीर वाराणसी येथे आले. इकडे जीवा व तत्वा यांनी कबीर याला मुसलमानाकडून अनुग्रह घेतला म्हणून लोकांनी त्यांना जातीबाह्य ठरविले, वाळीत टाकले. त्यातील एकाचा मुलगा व एकाची मुलगी लग्नाची झाली होती, पण कोणीही सोयरीक करायला तयार होईना. ते दोघे फार त्रस्त झाले. मग त्यांनी काशीस जाऊन कबीराचा सल्ला घेतला. तो म्हणाला, तुमच्या मुलाचे आपसात म्हणजे दुसऱ्या मुलीशी लग्न तुम्हीच लावा, मग पहा सगळे लोक सरळ येतील. त्या दोघांनी गावी येऊन तसा घाट घातला. तेव्हा गावातल्या लोकांना कळले की यांचे आपल्या वाचून अडतच नाही. शिवाय याच्या मुलामुलींची संतती वाढली तर एक जात नवीनच निर्माण होईल. तेव्हा विचार करून इतर ब्राह्मण लोक सोयरीक तयार झाले. मुलाचा विवाह झाला, मुलीचाही विवाह झाला. मग दोघा ब्राह्मणांनी काशीस जाऊन कबीराला सर्व वृत्तांत सांगितला. हा अध्याय इथे संपत आहे. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.